ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
14 जानेवारी दिनविशेष. 14 जानेवारी परंपरा, परिवर्तन आणि सामाजिक भानाचा दिवस. 14 जानेवारी हा दिवस भारतीय सांस्कृतिक जीवनात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून हा दिवस मकर संक्रांती म्हणून ओळखला जातो. उत्तरायणाच्या प्रारंभाचा हा दिवस निसर्ग, शेती आणि माणसाच्या जीवनाशी घट्ट जोडलेली आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा, जडत्व सोडून परिवर्तन स्वीकारण्याचा संदेश हा दिवस देतो. मकर संक्रांतीचं सामाजिक आणि ऐतिहासिक महत्त्व. मकर संक्रांती हा केवळ धार्मिक सण नाही, तर तो श्रम संस्कृतीचा उत्सव आहे. शेतकरी वर्गासाठी हा नवीन आशेचा, नव्या हंगामाचा प्रारंभ मानला जातो. तिळगुळ, ऊस, पतंग, हळदी कुंकू आणि स्नेहसंमेलने यामधून सामाजिक ऐक्य अधोरेखित होते. सर्व समाज घटकांनी एकमेकांशी गोड बोलावे, द्वेष विसरावा आणि समतेचा मार्ग स्वीकारावा, हा या दिवसाचा खरा आशय. 14 जानेवारी रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटना. भारतामध्ये मकर संक्रांती सणाचं राष्ट्रीय स्वरूप तयार झालं. उत्तरायणाला धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व प्राप्त झालं. शेतीप्रधान संस्कृतीत नवीन पीक चक्राची सुरुवात मानली गेली. समाजात आपुलकीने आणि सामंजस्य वाढवणाऱ्या परंपरा रूढी झाल्या. विविध राज्यांमध्ये भोगी, उत्तरायण, पोंगल, लोहडी यांसारख्या उत्सवाला चालना मिळाली. दिनविशेषातून मिळणारा संदेश. 14 जानेवारी हा दिवस सांगतो की समाजात परिवर्तन घडवायचं असेल तर विचार गोड हवेत, भूमिका ठाम हव्यात आणि दिशा समतेची हवी. अन्यायाविरोधात लढताना माणुसकी जपणं हेच खरे उत्तरायण आहे. अंधश्रद्धा, विषमता आणि अन्याय सोडून विवेक, विज्ञान आणि सामाजिक न्याय स्वीकारण्याचा हा दिवस आहे.